नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण साऊथ इंडियन डीश लेमन राईस करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. त्याच्यात छोट्या दीड पल्या आपण तेल घालूया. तेल थोडं तापलं की दोन चमचे शेंगदाणे घालूया आणि शेंगदाणे दोन मिनटं भाजून घेऊया. शेंगदाणे थोडे भाजलेत, त्यातच आपण काजूचे तुकडे घेतलेत ते घालूया आणि ते पण थोडे कलर बदलेपर्यंत तळून घेऊया. इथे मस्त काजूगर आणि शेंगदाणे भाजलेत, ते काढून घेऊया. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग घालूया आणि इथे मी दोन मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घालूया, थोड्या परतूया. आणि एक इंच आलं घेतलं आहे बारीक किसून, ते पण त्याच्यात घालून ते पण पुन्हा परतून घेऊया व्यवस्थित. दोन सुक्या मिरच्या घेतल्यात, बिया काढून घेतल्यात त्याच्या, चार तुकडे करून घालूया. इथे एक कढीपत्त्याची डाळी घेतले, त्याची पानं काढून त्यात टाकूया. ताजा कढीपत्ता घ्यायचा म्हणजे भाताला वास छान येतो. इथे एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चणा डाळ घेतली. दोन्ही डाळी कपड्याने पुसून घेतल्यात. व्यवस्थित स्लो गॅसवरती कर रंग बदलेपर्यंत परतून घेऊया. त्यातच अर्धा चमचा हळद घालूया आणि मिक्स करूया. इथे मी एक बाऊल भात घेतलेला आहे, ताजा भात आहे, तो मोकळा करून घेतला आहे, तो फोडणीवर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. एक लिंबाचा रस घेतला आहे, छोटा होतं लिंबू म्हणून मी एक लिंबू घेतले, त्याचा रस घालूया त्याच्यात. आणि आपण जे शेंगदाणे आणि काजूगर घेतले भाजून ते पण त्याच्यावर घालूया आणि व्यवस्थित सगळं सगळी फोडणी आपण व्यवस्थित भाताला लागेल अशी मिक्स करून घेऊया. मस्त भात एकदम मिक्स झालेला आहे, कलर पण छान आला आहे त्याला. आता आपण त्याच्यावरती एक चमचाभर पाणी शिंपडूया आणि वरती झाकण ठेवून त्याला एक दोन मिनटाची चांगली वाफ आणूया. मस्त वाफ आलेली आहे भाताला, भात छान झाला आहे. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान कलर पण आलेला आहे, वास पण खूप छान येतोय आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. असंच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.